नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर पहा, आज मी पुन्हा एकदा नव्याने तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप छान, सुंदर आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे. आणि तुम्हाला माहीत आहे की आपल्या चॅनलवरती एक नवीन न्यू ऑफर चाललेली आहे. ती ऑफर अशी आहे की अगदी तुम्ही कुठेही पैसे भरून ग्राफिक डिझायनिंग शिकताना तीच ग्राफिक डिझायनिंग आपल्यामध्ये फ्रीमध्ये शिका आणि अतिशय छान आणि सुंदर पद्धतीने आपल्याकडे ती ग्राफिक डिझायनिंग शिकवली जाते. तर बघा, मी जे कालचा व्हिडिओ टाकला होता तर त्या व्हिडिओ जो मी आज दोन वाजता, म्हणजे आपला ॲक्च्युली दोनचा टायमिंग ग्राफिक डिझायनिंगसाठी ठेवलेला आहे, तर तुम्ही नक्कीच दोन वाजता तुम्ही आपल्या शेड्यूल जे काही आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही आपला व्हिडिओ बघू शकता. तर बघा, कालचा जो व्हिडिओ होता त्याच्यामध्ये मी तुम्हाला काय काय शिकवलेलं आहे आणि काय काय ते फायद्याचं तुमच्या आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला ग्राफिक्स बनवताना काय काय अडचणी येतात, तुमची स्क्रीन कशी असते, जेव्हा मी अगोदर व्हिडिओ बनवलेले असतात कॅनवाचे कंटिन्यू अल्गोरिदम चेंज होत्यात आणि त्या अल्गोरिदमनुसार आपल्याला सुद्धा चेंज व्हावं लागतं. मग त्यांनी चेंज केले की त्याचे अल्गोरिदम की आपण सुद्धा आपले अल्गोरिदम चेंज करायचे. म्हणजे काय करायचं की आपण सुद्धा आपल्या पद्धतीने आपलं जे काही व्हिडिओ आहे ना, तर त्याला सपोज कॅनवाची स्क्रीन चेंज झाली ना, तर आपण समजायचं की याचे अल्गोरिदम चेंज झाले. It's okay. तर आपण नेक्स्ट याच्यामध्ये ज्याची जी नेक्स्ट स्टेप्स होती ना, तर त्या नेक्स्ट स्टेप्समध्ये आपण त्याचे फंक्शन समजून घेतले. म्हणजे social media काय असतो, शॉर्ट्स व्हिडिओ काय असतो, त्याचं थंबनेल कसं बनवायचं, Instagram पोस्ट कशी टाकायची, Facebook पोस्ट कशी टाकायची, तर ह्या सगळ्या पोस्ट आहेत त्या आपल्याला त्याच्यामध्ये करता येतात आणि शिकवता येतात. तर मित्रांनो बघा, जर आपल्याला आपल्या चॅनलवरती असं काही शिकायचं असेल तर तुम्ही आपले व्हिडिओ नक्की बघा आणि हे आपल्या business साठी खूप फायद्याचं आहे. जर तुम्हाला तुमचा business वाढवायचा असेल तर तुम्ही हे नक्कीच करा. तर आपल्याकडे काय होतं माहिती आहे का, Instagram, Facebook, digital marketing शिकवलं जातं. जर तुम्हाला digital marketing शिकायचं असेल आणि डिजिटलच्या माध्यमातून तुम्हाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत जायचं असेल तर तुम्ही आपला डिजिटलचा मार्केटिंगचा कोर्स नक्की करू शकता. आपल्याकडे काय काय शिकवलं जातं मी वेळोवेळी तुम्हाला सांगते. Graphic designing, reel editing, Instagram, Facebook marketing किंवा जे काही आपलं फ्री मार्केटिंग असतं ते शिकवलं जातं. टोटली social media चा प्लॅटफॉर्म, मग काहीही असो. तर अशाच पद्धतीने आपल्याला काही ना काहीतरी नवीन शिकायचं आहे आणि नवीन मार्केटमध्ये घेऊन जायचं आहे. त्याच्यामुळं कुठलीही घाई करायची नाही. आपण जसं आपल्याला जमेल ना त्याच पद्धतीने आपण आपलं मार्केटिंग करू, आपण लोकांपर्यंत आपला business घेऊन जाऊ. म्हणूनच मी म्हटलं की प्रत्येक वेळेस तुम्हाला दुसऱ्यांना कुठेतरी पैसे देऊन तुम्हाला मार्केटिंग करावं लागतं किंवा शिकावं लागतं, तर तेच मार्केटिंग आता तुम्ही तुमचं मार्केटिंग करू शकता अतिशय सुंदर पद्धतीने. मग तुम्हाला माहीत आहे की माझी शिकवण्याची पद्धत अतिशय सोपी आहे आणि ते मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की कालच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही कालचा व्हिडिओ जो आपल्या लाईव्ह स्ट्रीमचा नसन बघितला तर तुम्ही नक्कीच बघा आपल्या चॅनलला जाऊन, तुम्हाला नक्की दिसेल. आणि जे आपले व्हिडिओ थोडेसे मागे पुढे होतात ते तर ठीक आहे, त्याविषयी क्षमा असावी, कारण कसं होतं वेळेनुसार आणि नेटवर्कमुळे थोडासा मला प्रॉब्लेम येतो, पण मी लवकरच आपली चूक सुधारून आपल्या वेळेवरती आपल्याला नक्कीच रेग्युलर व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येईल. आणि जर तुम्हाला डिजिटलविषयी काही माहिती हवी असेल किंवा business तुम्हाला काही करायचा असेल, तुम्ही प्लॅनिंगमध्ये असाल आणि तो प्लॅन तुम्हाला सक्सेस करायचा असेल तर तुम्ही आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या वेबसाईट लिंक आहे, वेबसाईटवरती जाऊन नक्की आपण कॉन्टॅक्ट करू शकता. तर बघा, कुठलाही business करायचा म्हटलं तर घाई करायची नाही. अतिशय सुंदर आणि छान पद्धतीने आपल्याला आपलं marketing करता येतं, लोकांपर्यंत जाता येतं आणि आपलं marketing वाढवता येतं. मग marketing वाढवण्याचा तोच पार्ट असतो की जेणेकरून आपण काय केलं आणि काय नाही केलं आणि कसं समजलं कसं नाही समजलं, तर अशा एक ना अनेक गोष्टी असतात की ते आपल्याला डिजिटल प्लॅटफॉर्मवरती घेऊन जायचे असतात. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा नक्की आपल्या डिजिटल प्लॅटफॉर्मला एकदा भेट द्या. मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा तुम्ही असं विचार नका करू की आम्ही घरी हाऊसवाईफ आहे आणि आपली फीज पण खूप कमी आहे की जी बाहेर मार्केटमध्ये घेतली जाते त्या त्याच्यापेक्षा अतिशय कमी फीजमध्ये आपल्याकडे शिकवलं जातं. तर तुम्ही सुद्धा नक्की शिकून घ्या. आणि असं म्हणजे जे काही वर्क फ्रॉम असो, काही काही काम असो, तुमचा कुठलाही business असो, मी तर म्हणा दुसऱ्यांचा business करण्यापेक्षा तुम्ही स्वतः स्वतःचा ब्रँड बनवा, स्वतःचं marketing करा आणि स्वतः कुठेतरी लोकांपर्यंत जा, तेच आपल्यासाठी फायद्याचं होईल. मग मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.